हाय मित्रांनो, नमस्कार. मी योगेश सालकर. तर मित्रांनो, आज तारीख आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता सध्या मी जस्ट आहे कासा या ठिकाणी आणि कासा या ठिकाणी दोन हजार पंचवीसला फेस्टिवल ठेवला आहे. आजच्या दिवसापासून स्टार्ट आहे. तर मित्रांनो, जो फेस्टिवलचा लुक आहे तो तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही नक्की व्हिडिओला बघत राहा आणि शेवटपर्यंत बघा. आणि आजच्या तारखेला तुम्ही नक्की कासा या ठिकाणी ठिकाणी फेस्टिवलला यायचं आहे. तर मित्रांनो, सर्व फेस्टिवलचा लुक आहे तो तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हा समोरचा गेट एरिया आहे आणि हा जव्हार कासा रस्ता आहे आणि कास्याला मेन पॉईंटवर आहे. माझ्यासोबत आहे भाऊ मित्र आणि आपण आता गेटमध्ये एंट्री करू. बघा मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री करू. जास्त गर्दी आहे नाही आता, म्हणजे स्टार्ट होत आहे सकाळपासून. आता सध्या दुपार पडली आहे आणि जे वातावरण आहे ते चालू आहे. मित्रांनो, गेटमध्ये एंट्री मारल्यावरच तुम्हाला लगेच साईडला जे दुकान आहेत ते दिसतील वेगवेगळे. जे का जे पण दुकान आहे ते तुम्हाला बघू शकता मित्रांनो. पण सध्या त्या दुकानामध्ये काय अजून मांडलेलं नाही आहे. संध्याकाळच्या टायमात ही स्टार्ट होतील. आणि इकडं बघू शकता कासा लव, I love Kasa. सर्व काही दुकाने आहेत, पण याच्यामध्ये सामान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काही दाखवत नाही. आणि आपल्या आदिवासी संस्कृतीची तारपा आहे, जो तारपा आहे तो आपल्या मध्येच ठिकाणी लावलेला आहे. आणि दुसरं तर काही साईडला सर्व दुकाने आहेत, पण अजून त्याच्यामध्ये काही सामान मांडलेलं नाही आहेत. एक भाऊ आहे मित्र, त्याच्याकडे खाऊ आहे. आणि पुढे तुम्हाला सब भोवताली लोक दाखवतो.
हा, इथून विकत खा लागल असं.
हो, बघू शकता मित्रांनो, खाण्यासाठी सर्व काय उपलब्ध होईल संध्याकाळी. आता उपलब्ध आहे नाही. आईस्क्रीम संघ वडापाव जे काय टू झेड, पण सर्व विकत खायला भेटेल. मेन म्हणजे आपल्या आदिवासी संस्कृतीचा तारपा आहे तो इकडे ठेवलेला आहे, बसवला आहे. आणि इथे स्टेज आहे, सर्व काही कार्यक्रम यूट्यूबर लोक सर्व काही येणार आहेत इकडे.
इथे स्टेज आहे, इथे जे आपले युट्यूबर येत ना.
त्याच्यामुळे तुम्ही नक्की यूट्यूबर लोकांसाठी बघण्यासाठी आणि कार्यक्रम बघण्यासाठी तुम्ही येऊ शकता.
नाही, इथे म्हणजे आतमध्ये खुर्च्या असतील ना, ते व्ही I P साठी आहे.
हो, आणि फक्त व्ही आय पी लोकांसाठी, मुख्य अतिथीसाठी ओनली व्ही आय पी. इकडे सर्व वडापाव हे ते सर्व उपलब्ध आहे. आणि मेन म्हणजे पाठीमागे पालना पण आहे, फन झोन, पालण्याची पण सोय केली आहे. दुकानं भरपूर आहेत मित्रांनो, ते तुम्ही आल्यावर बघू शकता. पण एक म्हणजे सांगायचं दृष्टिकोन हे आहे का इथे सर्व काही उपलब्ध आहे. खेळणं आहे, पालणं आहे, आईस्क्रीम आहे, सर्व ए टू झेड खाण्यासाठी फूड नूडल्स सर्व काही आहे. तुम्ही नक्की येऊ शकता. Fun zone.
हे पाळणे आहेत आणि तिकडनं ती काय सांगतात आपले काय रे केलं खुर्ची, खुर्चीवाला पालना सर्व काही आहे. जास्त काही डिटेल तुम्हाला सांगत नाही, तुम्ही पण बोर होऊन जाल. पण आज तुम्ही नक्कीच येऊ शकता इकडे. चला तर मित्रांनो, एवढं आहे, जास्त काही तुम्हाला दाखवत नाही. जे काही डिटेल आहे ते तुम्ही येऊन बघू शकता. पण आज फेस्टिवल निमित्त तुम्ही इकडे येऊ शकता. जी पाहिजे ती खायची सोय, फक्त पैसे घेणे. काय सांगस भाऊ?
हो बरोबर.
आपली स- बरोबर मित्र पण आहे एक खास माणूस आपला. तर फेस्टिवलचा लुक आहे तर तुम्ही बघितलाच असेल. नक्की तुम्ही आज संध्याकाळपर्यंत तिथे एंट्री मारा. आपले विचारू कार्यक्रम नेमका कधीपासून चालू आहे आणि तुम्हाला लगेच सांगतो.
आता आता आपले उभं राहतं माहीत काय तेवढे चालू करतो तो चॅनल.
हम्म, हो हो, तिथे एकदम खरी गोष्ट आहे. अरे मित्रांनो, गोष्ट काय सांगतो, मी मानवसेवामधून अं, महाराष्ट्र चेअरमॅन म्हणून पत्रकार आहे. पण आपण कसं काही कारणास्तव का काही टायमिंग नसल्यामुळे त्याच्यात आपण अं, गुण- म्हणजे हे नाही केलं होतं. पण सध्या आहे सर्व सर्टिफिकेट सर्व मी त्याच्यामध्ये काम करतो, पण म्हणजे मुख्य हे नाही. पण आता मी त्याच्यामध्ये काम करायला चालू करणार आहोत. ते बघा, तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो फेस्टिवलला. तर बघा मित्रांनो, I love कासा आज फुल तडाखा राहील या ठिकाणी, तर तुम्ही नक्की येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. तर बघा मित्रांनो, हा एवढाच मी व्हिडिओ. आणि या फेस्टिवलमध्ये तुम्हाला अनेक गोष्टी खायला पण ब- भेटेल, बघायला पण भेटेल आणि घरी न्यायला पण बेस्ट भेटेल, ए टू झेड. तर तुम्ही नक्की येऊ शकता. आणि अ, दवाखान्याची पण म्हणजे दवा औषधची पण सोय केली आहे. ती मला माहीत नाही विकण्यासाठी आहे काही आपल्या याच्यासाठी आहे ते, पण आहे एखादा आपले लोकांसाठी असेल, जनतेसाठी सरकारने ठेवलेलं आहे. तर तुम्ही नक्की इकडे भेट द्या. Thanks for my watching video.